गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव आणि रावेर लोकसभेसाठी मतदारसंघासाठी उद्या 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडत असून आज दिनांक 12 मे रोजी दुपारी 12 वाजता जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे मतदानाचे साहित्य घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी यावेळी गर्दी केली होती. मतदानासाठी जिल्ह्याभरात 19,000 पेक्षा जास्त कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून शासकीय कर्मचाऱ्यांनी साहित्य घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 3886 मतदान केंद्र उभारण्यात आले असून त्या मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. जळगाव जिल्ह्यात जळगाव, रावेर या दोनही मतदारसंघ मिळून 37,93,224 नागरिक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कर्मचाऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून सुसज्ज अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना सोडण्यासाठी वाहनांची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे वेगवेगळे उपक्रम या प्रसंगी राबविण्यात आले होते. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात सर्व मतदार हे मतदानाचा हक्क बजावतील व मतदानाची टक्केवारी निश्चितच वाढेल असा विश्वास जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी व्यक्त केला आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जळगावमध्ये आणि रावेरमध्ये आपल्याकडे 11 ठिकाणी जो 11 विधानसभा मतदारसंघ आहे त्याची ठिकाणी आपलं साहित्य वाटप जो आहे ते सुरू झालेलं आहे. साहित्यामध्ये 3 भाग असतो. एक आहे की EVM आणि VVPAT, त्याच्यामध्ये त्याच्या वाटप असतो. त्याच्याबरोबर जो विभिन्न दाखले रजिस्टर्स आहेत त्याची वाटप असतो. आणि जो स्टेशनरी आहे त्याच्यामध्ये पेन्स असतील, आपले सील्स असतील, ॲड्रेस टॅग्स असतील, या सगळ्या गोष्टीचं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या वाटप होताना प्रत्येक टीमला त्यांच्यासाठी वाहन वगैरेची सुविधा करून त्यांच्या ट्रान्सपोर्टेशन होणार आहे. प्रत्येक वाहनमध्ये GPS ची फिटिंग करण्यात आलेली आहे. याच्या माध्यमातून आपण कंटिन्युअसली बघणार आहे की वाहन नेमकी गेला कुठे, कुठल्या मार्गाने गेला आणि जो आधी सांगण्यात आलेला मार्ग होता त्याच्याशिवाय जरासं पण डायव्हर्जन झाला की नाही. सगळे वाहनाला 6 वाजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचण्याची सूचना देण्यात आलेली आहे. साहित्य वाटप करताना आज सकाळी 8 वाजता साहित्य वाटप सुरू झाला. कुठल्याही प्रकारची गडबड होऊ नये याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. दोन राऊंडची ट्रेनिंग झालेली आणि प्रत्येक राऊंडमध्ये 7 टप्पेची ट्रेनिंग, म्हणजे त्याच्यामध्ये आपण डेमॉन्स्ट्रेशन पासून परीक्षापर्यंत सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. हँड्स ऑन एक्सपिरियन्स दिलाय. आज परत आपण त्यांची एक वेळ ट्रेनिंग करून घेतोय. EVM VVPAT व्यवस्थित चालू आहे की नाही त्याची तपासणी करून घेतोय आणि अगदी व्यवस्थितपणे साहित्याच्या वाटप या ठिकाणी जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे चालू आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे? सुरक्षा रक्षक किती आहे?
जवळपास 22,000 कर्मचारी, 11-11 हजार कर्मचारी प्रत्येक मतदारसंघमध्ये त्यांची तैनाती करण्यात आलेली आहे. त्याच्याशिवाय सुरक्षा रक्षक गरजेनुसार करण्यात आली आहे. केंद्रीय सुरक्षा बल 90 हाफ सेक्शन, म्हणजे 6ची एक सेक्शन असते, 12ची एक सेक्शन असते, तर 90 हाफ सेक्शन करून 90 मतदार केंद्रावर त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या पद्धतमध्ये परिपूर्ण नियोजन जो आहे, म्हणजे अगर आपण सगळे कंत्राटदारांचे कर्मचारी वगैरे आपण धरले तर जवळपास 40,000 लोकांच्या या पूर्ण प्रक्रियामध्ये सहभाग आहे. 38 लाख मतदार या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. मशीनमध्ये यदि प्रॉब्लेम आला तर क्षेत्रीय अधिकारीकडे आपण अतिरिक्त मशीन देण्यात आलेला आहे, त्याची परिपूर्ण चेकिंग करण्यात आलेली आहे. क्षेत्रीय अधिकारी जाऊन हा मशीन अर्ध्या तासाच्या आतमध्ये बदलण्याची सूचना दिलेली आहे. सतपुडाचे जो पर्वतांमध्ये जो आपलं काय मतदार केंद्र आहे त्याच्यामध्ये 16 जरासं दुर्गम भागाचे मतदार केंद्र आहे, त्या ठिकाणी एक एक मतदान केंद्राच्या मागे एक एक क्षेत्रीय अधिकारीची नेमणूक करण्यात आली आहे की अगदी मशीन बदलण्याची वेळ आली तर ते तत्काल बदलू शकतात. त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वरची नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी पारदर्शता असावा, GPS तर प्रत्येक गाडीमध्ये आहेच, त्याच्याबरोबर आपल्याकडे जो लाईव्ह व्हिडिओ ग्राफी होणार आहे आणि त्याच्या प्रेक्षापण आपण म्हणजे विधानसभा स्तरावर बघणार आहे, जिल्हा स्तरावर बघणार आहे, त्याची लाईव्ह आपण प्रत्येक मतदार केंद्रामधून आपण बघणार आहे. CCTV जवळपास 800 ठिकाणी लावण्यात आलेला आहे, व्हिडिओग्राफरची नेमणूक आहे आणि 700 ठिकाणी आपले मायक्रो ऑब्झर्वरची नियुक्ती करण्यात आली. 100% मतदान केंद्रावर नॉन फोर्स सिव्हिल मेजर्स घेण्यात आलेले आहे. तर या पद्धतीमध्ये अगदी पारदर्शताप्रमाणे निवडणूक प्रक्रिया पार पडावा याच्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये नियोजन करण्यात आलं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.